बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
राष्ट्रीय बंजारा सेनेचा राज्यस्तरीय पदाधिकारी मेळावा छत्रपती संभाजीनगर येथे उत्साहात संपन्न झाला. रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कुलस्वामिनी मंगल कार्यालय, बजरंग चौक जवळ, एन सिक्स, सिडको येथील भव्य अशा कार्यालयामध्ये हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी पोहरादेवी येथील जगदंबा माता व संत सेवालाल महाराज मंदिराचे प्रशासक धर्मगुरू महंत कबीरदासजी महाराज, तसेच श्री जगदंबा देवी व संत बामनलाल महाराज शक्तिपीठाचे धर्मगुरू महंत सुनीलजी महाराज, तसेच सामकी माता संस्थान उमरीगडचे धर्मगुरू महंत यशवंतजी महाराज, त्याचप्रमाणे महान तपस्वी बालब्रह्मचारी धर्मगुरू डॉक्टर श्री रामरावजी महाराज यांचे परमशिष्य महंत प्रकाशजी महाराज यांची व्यासपीठावर आशीर्वादपर उपस्थिती होती. त्याचप्रमाणे राष्ट्रीय बंजारा सेनेचे संस्थापक अध्यक्ष jaykumar rathod आणि युवा उद्योजक दिशा ग्रुपचे विनोद जाधव यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवर धर्मगुरू महंत यांच्या शुभहस्ते संत सेवालाल महाराज व वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून तसेच दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रारंभी व्यासपीठावर उपस्थित धर्मगुरूंचे शाल, श्रीफळ, पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विविध जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे उपस्थित पदाधिकारी यांचा सत्कार धर्मगुरूंच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा सेना या संघटनेविषयी व या संघटनेचे ध्येय धोरण या प्रमुख बाबींवर संस्थापक अध्यक्ष jaykumarji rathod यांनी सविस्तर अशी माहिती दिली. त्यानंतर धर्मगुरू सुनीलजी महाराज यांनी आशीर्वादपर भाषण केले. तसेच धर्मगुरू कबीरदासजी महाराज यांनीही आशीर्वादपर भाषण केले आणि त्यांनी संघटनेच्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. या राज्यस्तरीय मेळाव्याला संपूर्ण राज्यातील जिल्ह्यातून, तालुक्यातून पदाधिकारी, महिला व पुरुष हे आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय बंजारा सेनेचे मराठवाडा प्रवक्ता दिलीप चव्हाण सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन राष्ट्रीय बंजारा सेनेच्या parabhani महिला जिल्हाध्यक्षा चंचलताई पवार यांनी केले. APN न्यूजसाठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
ये बादे मग शब्द दुसू जे अच्छे काम करे वन मग चांदी रो कडा घालवचे बादे दुसरे कार्यक्रम जे अच्छे काम करे, तळमळ करण समाजेर काम करे, संघटनेर काम करे, पण चांदीर कडा घालू. एक प्रश्न समाजे अरे समाजे प्रश्न आपल्याला आपल्याला निकाली करायचा, आपल्याला माहिती आपल्याला बाहेर काढायचं लोक हे करता आपण संघटना चालू करायचं. संघटना चालू करे उद्या साजी असो तर ग्रामीण भागाला आपण करायचा. ग्रामीण भागे आज रेल काही बंजारा समाजाला रोड छेचा, पाणी छेचा, आज एक तांडे पोतो आ रहा है वैजापूर तालुका में बापू तांडे में घरे लोक घरे लोक कोण दिसाचं बाहेर बाजू पुढं बाजू घरेवाळे माणसं एकूणच, पण jaykumar rathod नाम आज महाराष्ट्राचं.
rashtriy banjara sena निश्चितच संघटना ही पॉवरफुल रेवाळ आणि संघटना पॉवरफुल वच.
राष्ट्रीय बंजारा सेना एरो अध्यक्ष jaykumar rathod आणि धर्मगुरु सुनीलजी महाराज, यशवंतजी महाराज. तो आज ये से वाटेर आपण आचार विचार करता आपल्याला जे व्यासपीठ निर्माण करण देवाळ ये छोटी मोठी संघटना ये समाज भविष्य में मोठी बडेवाळ आणि ये भरपूर हमारो पोहरादेवी ती उमरीकडे ती भरपूर आशीर्वाद दिए आणि सेना आता भेटे सेन मारो आशीर्वाद. जय सेवालाल.
APN news, सत्य आणि सकारात्मक.